पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. शनिवारी ८ फेब्रुवारी रोजी या मार्गावर दिवसभर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचे चित्र चाकणमधील चौकापासून आळंदी फाटा, मोई फाटा ते मोशी टोलनाका या भागात पाहायला मिळालं. चाकण हद्दीतील पुणे नाशिक महामार्ग विशेषतः शहरातील तळेगाव चौक, आंबेठाण चौक, आळंदी फाटा आणि कुरुळीजवळील स्पायसर चौक येथे महामार्ग सायंकाळी अक्षरशः रांगेत असतो. त्यामुळे पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील सुमारे 29 किलोमीटरपर्यंत लांबीच्या नाशिक फाटा ते चांडोली या रस्त्याच्या सहा पदरीकरणाचं काम तातडीनं करण्याची मागणी होते. सायंकाळी MIDC मधील कामगार अधिकारी यांच्या सुट्ट्या झाल्यानंतर रहदारीत आणखीनच वाढ होते. नाशिक फाटा ते चांडोली या उत्तर पुणे जिल्ह्यातील या 29 किलोमीटरच्या कामास केंद्र सरकारकडून मान्यता मिळाली आहे. या कामासाठी मंजुरी देण्यात आली आहे. हे काम सुरू होणार असल्याचं मागील 5 वर्षांपासून सांगण्यात येत आहे. मात्र अद्यापही हे काम सुरू होऊ शकलेलं नाहीये. सततचे अपघात आणि वाहतूक कोंडीच्या पार्श्वभूमीवर जलद गतीनं हे काम करण्याची नागरिकांची मागणी आहे.